नमस्कार, Ritam Marathi दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अठ्ठावीस सप्टेंबर. या भागात जाणून घेऊया आजच्या दिवशी देशात आणि जगात घडलेल्या काही ठळक घडामोडी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत प्राणांचं बलिदान देणारे आणि अनेक पिढ्यांना प्रेरणादायी असं जीवन जगलेले क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांची आज जयंती. भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी झाला होता. त्यांना देशसेवेचा वारसा घरातूनच मिळाला होता. त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळे देशाला स्वतंत्र करण्याची भावना लहानपणापासूनच त्यांच्या मनात रुजली होती. जालियनवाला बागेत झालेल्या हत्याकांडाचा बारा वर्षाचे भगतसिंग यांच्या मनावर मोठा परिणाम झाला आणि या बागेतल्या रक्तानं लाल झालेल्या मातीवर त्यांनी इंग्रजांच्या विरोधात प्रखर लढा उभारण्याची शपथ घेतली. त्यानंतर नौजवान भारत सभा या संघटनेची स्थापना भगतसिंगांनी केली. सुखदेव आणि राजगुरू यांच्यासह इंग्रज अधिकारी सॉन्डर्स याचा वध केला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी ब्रिटिश संसदेच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकले. या बॉम्बचा उद्देश कोणाचंही नुकसान करणं हा नव्हता, तर आता भारतीय तरुण गप्प बसणार नाहीत हे ब्रिटिशांना सांगणं हा होता. मात्र असेंब्लीत बॉम्ब फोडल्याप्रकरणी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांना जन्मठेपेची शिक्षा झाली आणि सॉन्डर्सच्या हत्येप्रकरणी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा झाली. जवळपास दोन वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना ठरलेल्या दिवसाच्या एक दिवस आधीच तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली. कारण या त्रिकुटाला झालेल्या शिक्षेमुळे भारतीय समाज संतप्त झाला होता आणि त्याचीच इंग्रज सरकारला भीती वाटत होती. भारत मातेसाठी वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी हसत हसत बलिदान देणाऱ्या भगतसिंग यांचं जीवन आजही लाखो तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार सोळाच्या मध्यरात्री भारतीय लष्कराकडून सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता. पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधल्या दहशतवादी तळांवर भारतीय लष्कराने ही कारवाई केली. अठरा सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये जम्मू काश्मीरच्या उरी सेक्टरमध्ये भारतीय लष्कराच्या तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून हा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता. उरीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सतरा भारतीय जवान शहीद झाले होते आणि या हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट पसरली होती आणि म्हणूनच त्यानंतर अवघ्या दहा दिवसात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या मध्यरात्री भारतीय लष्कराच्या एकशे पन्नास कमांडोंनी सर्जिकल स्ट्राईक केला. शत्रूच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांच्या विरोधात लष्कराने कारवाई करण्याची ही पहिलीच वेळ होती. भारतीय कमांडोंनी हे ऑपरेशन अशा पद्धतीने पार पाडलं की पाकिस्तानी लष्कराला भारताची चाल लक्षातही आली नाही. या मोहिमेतल्या दहशतवाद्यांच्या प्रत्येक हालचालीवर रॉ आणि मिलिटरी इंटेलिजन्सनं बारकाईनं लक्ष ठेवलं होतं. या कारवाईमध्ये अडोतीस दहशतवादी मारले गेले. या सर्जिकल स्ट्राईकनं हे सिद्ध केलं की नवा भारत दहशतवादाविरोधात गप्प बसणार नाही आणि तसंच आपल्या सैनिकांच्या बलिदानाचा बदला घेण्यासही तो पूर्णपणे सक्षम आहे. दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांसाठी हा एक कडक संदेश होता.
गानकोकिळा लता मंगेशकर यांची आज जयंती. अत्यंत सुरेल आवाजाची देणगी लाभलेल्या विश्वविख्यात प्रतिभावंत गायिका, भारतीय चित्रपट संगीतातल्या युगप्रवर्तक गायिका, आनंदघन या नावानी ओळखल्या जाणारे संगीतकार, जयप्रभा स्टुडिओच्या संचालिका अशी कितीतरी विशेषणं त्यांच्यासाठी कमीच पडतील. लता मंगेशकर यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी इंदोरमध्ये झाला. मराठी रंगभूमीवरील तेजस्वी गायक नट मास्टर दीनानाथ यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत. दीनानाथांच्या गायनकलेचा वारसा अर्थातच त्यांच्यातही उतरला. लता मंगेशकर यांनी आपल्या करिअरची सुरुवात अगदी लहान वयात केली होती. किती हसाल या मराठी चित्रपटातून त्यांनी गायनात पदार्पण केलं. त्यांच्या गायकीचा आवाका खूप व्यापक आणि वैविध्यपूर्ण होता. लता मंगेशकर यांनी आपल्या गायन कारकिर्दीत वीसहून अधिक भाषांमध्ये तीस हजाराहून अधिक गाणी गायली आहेत. जणू साक्षात सरस्वतीच त्यांच्या मुखात विराजमान होती. गाण्यातली भावना आणि नजाकत जणू त्या आवाजातून रसिकांच्या समोर आणून ठेवत असत. लता मंगेशकर यांनी अनेक गाणी अक्षरशः आपल्या सुरेल स्वरानं अजरामर केली. अर्थातच लता मंगेशकर यांची राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली. अनेक बहुमान प्राप्त झाले. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्येही त्यांची नोंद घेतली गेली. फिल्मफेअर पुरस्कारमध्ये तर अनेक वेळा त्यांना सर्वोत्कृष्ट गायिकेचाही पुरस्कार मिळाला. तसेच लता मंगेशकर यांना दोन हजार एक मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देण्यात आला होता. स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांचं सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी निधन झालं. मात्र त्यांचा चिरतरुण आवाज रसिकांच्या कायम लक्षात राहील यात शंकाच नाही. शेख हसीना यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बांगलादेशातल्या तुंगीपारा इथं झाला. बांगलादेशचे संस्थापक आणि पहिले राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांच्या त्या कन्या होत. शेख हसीना यांनी जून एकोणीसशे शहाण्णव ते जुलै दोन हजार एक आणि नंतर जानेवारी दोन हजार नऊ ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत बांगलादेशच्या पंतप्रधान म्हणून काम बघितलं. त्या बांगलादेशच्या इतिहासातल्या सर्वात जास्त कार्यकाळ असणाऱ्या महिला पंतप्रधान आहेत. दोन हजार चोवीस मध्ये हिंसक निदर्शनांच्या मालिकेनंतर त्यांचं सरकार लष्करी उठावानं संपुष्टात आलं. त्यानंतर शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतला. शेख हसीना यांच्या कारकिर्दीत बांगलादेशात आर्थिक विकासात मोठी सुधारणा झाली. बांगलादेशची अर्थव्यवस्थाही झपाट्याने वाढली आणि गरिबीचं प्रमाणही कमी झालं. त्यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशात महिला सक्षमीकरणाचे अनेक कार्यक्रम आणि धोरणं राबवण्यात आली. शेख हसीना यांनी त्यांच्या कार्यकाळात शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्येही मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या होत्या. त्याचबरोबर भारत आणि बांगलादेश संबंधही त्यांच्या कार्यकाळात दृढ झाले. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी प्रसिद्ध स्कॉटिश शास्त्रज्ञ सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी जगातलं पहिलं प्रतिजैविक औषध पेनिसिलिन शोधून काढलं आणि या शोधानं वैद्यक क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले आणि अनेक जीवघेण्या आजारांवर उपचार शक्य झाले. अलेक्झांडर फ्लेमिंग हे बॅक्टेरियोलॉजिस्ट होते, जे लंडनच्या सेंट मेरी हॉस्पिटलमध्ये काम करत होते. एक दिवस त्यांनी चुकून स्टेफायलोकोकस बॅक्टेरियानी भरलेली डिश उघडी ठेवली. काही दिवसानंतर जेव्हा त्यांनी परत पाहिलं तर डिशमध्ये बुरशी वाढली होती आणि ज्या ठिकाणी बुरशी वाढली होती त्या भागातल्या आसपासचे जीवाणू नष्ट झाले होते. ही बुरशी पेनिसिलियम नॉटेटम होती, ज्यावरून फ्लेमिंगला समजलं की या बुरशीतून बाहेर पडणाऱ्या पदार्थामध्ये जीवाणू मारण्याची क्षमता आहे. याच्या वापरामुळे साथीच्या रोगामुळे होणाऱ्या मृत्यूच्या दरात मोठी घट झाली.
फ्लेमिंगच्या या शोधानंतर अनेक शास्त्रज्ञांनी त्यावर आणखी संशोधन केलं, जेणेकरून त्याची निर्मिती मोठ्या प्रमाणावर करता येईल. Howard Florey, Ernst Boris Chain या शास्त्रज्ञांनी पेनिसिलिनचं औद्योगिक उत्पादन करण्याचा एक मार्ग शोधून काढला आणि त्यामुळे त्याचा जगभरात वापर शक्य झाला. यासाठी फ्लेमिंग, फ्लोरे आणि चेन यांना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये नोबेल पारितोषिक प्रदान करण्यात आलं होतं. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी फाल्कन वन नावाचं खाजगी रॉकेट प्रक्षेपित करण्यात आलं होतं. हे रॉकेट स्पेसएक्सनं विकसित केलं होतं आणि अमेरिकन उद्योजक इलॉन मस्क यांच्या कंपनीनं ते चालवलं होतं. हे जगातलं पहिलं खाजगीरित्या विकसित द्रव इंधन असलेलं रॉकेट होतं. हे एक लहान आणि कमी किमतीचं रॉकेट होतं, जे प्रामुख्याने लहान उपग्रहांना कक्षेत प्रक्षेपित करण्यासाठी डिझाईन केलं होतं. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी फाल्कन वन हे पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालणारं पहिलं विकसित पूर्ण द्रव इंधन प्रक्षेपित वाहन बनलं. प्रक्षेपणाच्या तीन अयशस्वी प्रयत्नांनंतर फाल्कन एकनं सप्टेंबर दोन हजार आठमध्ये चौथ्या प्रयत्नात मास सिम्युलेटरसह कक्षेत प्रवेश केला आणि चौदा जुलै दोन हजार नऊ रोजी फाल्कन एकनं त्याचं दुसरं यशस्वी उड्डाण केलं. तर हे होते आजचे अर्थात अठ्ठावीस सप्टेंबरचे दिनविशेष. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओखाली नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा.